निसर्गात अनेक कीटक आहेत. या कीटकांपैकी काही कीटक पिकासाठी हानिकारक तर काही कीटक अत्यंत उपयुक्त आहेत. या कीटकांपैकी शेतीमध्ये मधमाशांचं महत्त्व तर अनन्यसाधारण आहे. मधमाशीमुळं पिकांमध्ये उत्तमरित्या परागीभवन होतं, त्यामुळं चांगलं आणि जास्त उत्पादन मिळतं. काही शेतकरी मधमाशी पालनही करतात, पण हे मधमाशी पालन फक्त मध उत्पादनासाठी केलं जातं. पण मधाशिवाय मधमाशांपासून इतरही पदार्थ मिळतात जे अत्यंत मौल्यवान आणि महाग आहेत. हे पदार्थ कोणते आहेत याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. आता सगळ्यात पहिला पाहूयात मधमाशी पालनापासून मिळणारी उत्पादनं कोणती आहेत ते. भारतातील नव्वद टक्के मधमाशी पालन हे फक्त मध उत्पादनासाठी केलं जातं. मधमाशी पालनातून मधाबरोबर पराग, मेण, प्रोपोलिस, रॉयल जेली आणि बी वेनम यांसारख्या पदार्थांचं उत्पादन घेतलं जातं. भारतामध्ये मात्र मधापासून मिळणाऱ्या पदार्थांचा विचार केला तर मधाव्यतिरिक्त इतर पदार्थांची निर्मिती फारच कमी प्रमाणात केली जाते. मधमाशी पालनातून मिळणाऱ्या विविध पदार्थांच्या किमतीचा विचार केला तर त्याचा bee venom, royal jelly, propolis, pollen, मेण आणि मध असा क्रम आहे. पण आपल्याकडे मात्र त्याचा पूर्णपणे उलट काम चालतं. म्हणजेच आपलं सर्वात महत्त्वाचं उत्पादन म्हणजे मधमाशी पालनापासून फक्त मध उत्पादनच घेतलं तर मधमाशी पालन जास्त किफायतशीर होत नाही. यामुळं भारतामध्ये पाहिजे त्या प्रमाणात मधमाशी पालन व्यवसाय विकसित झाला नाहीये. मधमाशी पालनापासून मिळणारं पहिलं महत्त्वाचं उत्पादन म्हणजे मेण. या मेणाचा वापर चर्म उद्योग तसंच सौंदर्य प्रसाधनांमध्ये केला जातो. मेणबत्ती बनवण्यासाठी मधमाशीच्या मेणाचा उपयोग होतो. मधमाशांपासून मिळणारा दुसरा पदार्थ आहे रॉयल जेली. रॉयल जेली हा राणी माशीला दिला जाणारा मुख्य अन्नाचा स्रोत आहे. राणी माशीला व तरुण अळी अवस्थेतील पिल्लांना हे भरवलं जातं. मानवी आरोग्याच्या दृष्टीनं रॉयल जेली उपयुक्त आहे. तुम्हाला बी वेनम विषयी माहिती आहे का? नसेलच, कारण बी वेनमच्या उत्पादनासाठी आपल्याकडं मधमाशी पालन हे केलंच जात नाही. या बी वेनमचा विचार केला तर मधमाशीपासून मिळणारा हा सर्वात महागडा पदार्थ आहे. याचा वापर आजारावर उपचार तसंच सौंदर्य प्रसाधनांमध्ये केला जातो. पण या बी वेनमचे उत्पादन सुद्धा अत्यंत कमी मिळतं. मधमाशा फुलांवरून पराग गोळा करतात हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण त्याचा उपयोग मधमाशा अन्न म्हणून करतात. या परागामध्ये प्रथिनांचं प्रमाण खूप जास्त असतं. या परागाचा उपयोग औषध निर्मिती तसंच प्रथिनांच्या पावडरमध्ये केला जातो. मधमाशी पालनातून मिळणारा पाचवा महत्त्वाचा पदार्थ आहे प्रोपोलिस. हा पदार्थ कामकरी माशा झाडांमधून स्रवणाऱ्या डिंकापासून मिळवतात. प्रोपोलिस हा पदार्थ औषधी गुणधर्मयुक्त असतो. त्याचा वापर जखमा भरून येण्यासाठी केला जातो. मधमाशांपासून मिळणाऱ्या पदार्थांविषयी अजून माहिती घेऊन योग्य प्रशिक्षण घेऊन फक्त मधासाठी मधमाशी पालन न करता यासारख्या पदार्थांची निर्मिती केली तर मधमाशी पालनातून खूप जास्त फायदा मिळू शकतो. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.